मी लहान असताना माझ्या आजीच्या घरी जायला मला नेहमीच आवडत असे. ते एक सुंदर असं व्हिक्टोरियन घर होतं. आजूबाजूला मोठा पोर्च आणि मागे एक सुंदर बाग पण होती. जेव्हा आजी गेली तेव्हा घर रिकामं झालं आणि तिथे जाण्याची इच्छाच राहिली नाही. बरेच वर्ष घर पडून होतं, त्यामुळे घराची अवस्था खराब झाली होती. आजूबाजूला गवत फार वाढलं होतं. आजीची मुलं परदेशात स्थायी झाली होती, त्यामुळे त्या प्रॉपर्टीची जबाबदारी आईकडेच होती. माझ्या घरच्यांनी ठरवलं की ते घर विकायचं. खरं तर ते घर दुसऱ्या कुणाला तरी सोपवायचं अशी माझी अजिबात इच्छा नव्हती, पण आता कुणालाही इतका वेळ नव्हता की अधूनमधून त्या घराची देखभाल करण्याकरता तिकडे जाऊन राहू शकेल. प्रॉपर्टी सेल करण्याची जबाबदारी आईने माझ्यावर सोपवली होती. पाच सहा दिवस मी ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि मी गावी जायला निघालो. जवळपास संध्याकाळी मी तिथे पोहोचलो. गेटचं दार उघडून जसं मी त्या बंगल्याच्या परिसरात पाऊल ठेवलं, माझ्या पाठीच्या मणक्यातून एक थंड लहर गेली. मी आत घरात शिरलो. घरातील सगळ्या वस्तू पांढऱ्या कापडाने झाकून ठेवल्या होत्या. तसं बऱ्यापैकी घर चांगलं होतं आतून. महिन्याला एक गडी लावून आई घर साफ करून घ्यायची त्याच्याकडून. आता रात्र होण्यात आली होती, म्हणून दुसऱ्या दिवशी गडी शोधून थोडीफार साफसफाई करून घ्यावी असा विचार मी केला आणि वरच्या मजल्यावरील बेडरूममध्ये जायला निघालो. आजी होती तेव्हा तिच्या बाजूच्या खोलीत मी लहानपणी झोपायचो. त्याच खोलीत मी शिरलो. रूम तशी बऱ्यापैकी स्वच्छ होती. बेडवरची पांढरी चादर बाजूला सारून मी त्यावर आडवा झालो. या खोलीला एक मोठी खिडकी होती. लहानपणी या खिडकीत बसून मी तासनतास गोष्टींची पुस्तकं वाचत बसे. खिडकीतून आत येणारा गार मंद वारा माझ्या चेहऱ्याला स्पर्श करायचा. ते मला फार आवडत असे. पण आज ती खिडकी मी उघडली देखील नाही. एक वेगळीच भयानक भीती मला जाणवत होती. खिडकीच्या फटीतून येणारा वाऱ्याचा आवाज नको नकोसा वाटत होता. एक अनामिक भीती जाणवत होती मला तिथं. आत्ता आजी या घरात नाही म्हणून तसं वाटत असेल अशी मी स्वतःचीच समजूत काढली. मला झोप येत नव्हती. बराच वेळ मी छताकडे टक लावून पडून राहिलो. मग रात्री केव्हा तरी मला झोप लागली. माझं मलाच समजलं नाही. पण थोड्याच वेळात मध्यरात्री कसला तरी आवाज माझ्या कानावर पडला आणि माझी झोप चाळवली.
खिडकीतून खडखड असा आवाज येत होता, जसं की ती खिडकी व्हायब्रेट होत आहे. मी डोळे चोळत बेडवर उठून बसलो. किलकिले डोळे करून मी समोर पाहिलं आणि भीतीने माझे डोळे सताड उघडे झाले. माझ्या संपूर्ण शरीरातील रक्त गोठलं गेलं. खिडकीतून एक मानवी आकृती हवेत तरंगत माझ्या दिशेने येत होती. ती एक स्त्रीची आकृती होती. तिचे मोकळे केस आणि साडीचा पदर हवेत तरंगत नृत्य करत होतं आणि तिच्या भयानक चेहऱ्यावर राग आणि द्वेष दिसत होता. ती काहीतरी कुजबुजत होती. तिच्या आवाजाने माझ्या छातीत धडधडू लागलं.
निघून जा इथून, आता ही माझी जागा आहे, निघून जा, निघून जा इथून, आता ही माझी जागा आहे, निघून जा.
असंच काहीसं बोलत होती ती. मी वेड्यासारखं खोलीत इकडे तिकडे नजर फिरवली. स्वतःच्या बचावासाठी मी धडपडत बेडवरून खाली पडलो आणि मला आठवलं, बेडजवळच्या ड्रॉवरमध्ये मी हनुमान चालिसा ठेवायचो लहानपणी. मी पटकन ड्रॉवर उघडला. नशिबानं ती तिथंच होती. मी हनुमान चालिसावरील हनुमानाचं चित्र तिच्या पुढे धरलं आणि ती आकृती थोडी मागे सरकली. पण तरी ते वाक्य ती पुन्हा पुन्हा म्हणत राहिली. ती आकृती माझ्यापासून दूर झाल्याने मी धावत खोलीच्या बाहेर आलो आणि त्या क्षणी मी बंगल्यातून बाहेर पडलो. संपूर्ण रात्र मी घराबाहेर गेटजवळ बसून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मी कसेतरी हिंमत करून आत आलो. सूर्याचा प्रकाश घरात पसरला होता. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. त्यामुळे आता भीती थोडी कमी झाली होती. हनुमान चालिसा मी माझ्याजवळच ठेवली होती. मी पटकन माझ्या वस्तू बॅगेत भरल्या आणि बाहेर पडलो. पुन्हा त्या घरात गेलोच नाही. लॉजवर रूम घेऊन राहिलो आणि दिवसाच्या उजेडातच त्या घराविषयी सर्व कामं आटोपली. काही महिन्यांनी एक गिराईक जागेसाठी मिळाला. आम्ही त्याला ती जागा कमी दरात विकून टाकली. त्यानंतर तिथे काय झालं मला माहीत नाही, पण आजही मला पूर्ण खात्री आहे, तो माझा भास नव्हता. मी ट्रेनमधून उतरलो आणि लोकल स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर आलो. रात्रीचे अडीच वाजले होते. थोडासा पाऊस पडून गेला होता. वातावरणात गारवा पसरला होता. प्लॅटफॉर्म अगदी सुमसाम होता. दूरवर रात्रीच्या अंधारात गायब होणाऱ्या ट्रेनचा आवाज तेवढा येत होता. त्या भयाण शांततेत मला एकट्याला थोडी भीती वाटत होती. तेवढ्यात मला माझ्यापासून थोड्या अंतरावर उभी असलेली ती दिसली. मी एक क्षण चमकलो. आत्ता एवढ्यात इथे कोणी नव्हतं. ही कुठून आली?
मी तिच्याकडे पाहत होतो आणि तिचा फिक्कट निर्विकार चेहरा माझ्याकडे वळला. मला त्या डीम लाईटमध्ये तिचा चेहरा इतका स्पष्ट दिसला नाही, पण तिच्या पाहण्याने माझ्या मणक्यातून भीतीची लहर गेली आणि मी दोन पावलं मागे सरकलो. ती माझ्याचकडे पाहत होती आणि तिने तिचा हात पुढे केला, जसे की तिला मला स्पर्श करायचा आहे. वातावरणातील गारवा अधिक जाणवू लागला होता. मी थरथरत्या आवाजातच तिला विचारले, कोण आहेस तू? पण तिने काहीही उत्तर दिलं नाही आणि ती उलट वळली आणि तिथून निघून जाऊ लागली. तिला जाताना पाहून कुणास ठाऊक कसं, पण मला तिच्याबद्दल उत्सुकता वाटू लागली आणि मी तिच्या मागे मागे चालू लागलो. स्टेशन जवळजवळ रिकामेच होते. काही लुकलुकणाऱ्या दिव्यांमुळे प्लॅटफॉर्मवर भीतीचं वातावरण वाटत होतं. दूरवर कुणाच्या तरी पावलांचा मंद आवाज ऐकू येत होता, पण मी वळून पाहिलं तर तिथे कुणीच नव्हतं. मी त्या मुलीच्या मागे जात राहिलो. प्लॅटफॉर्मच्या शेवटच्या टोकाला ती मुलगी येऊन थांबली. मीही थांबलो आणि ती माझ्याकडे वळली. त्या मंद प्रकाशात मला तिचा चेहरा जवळून अगदी स्पष्ट दिसला. माझं हृदय भीतीने धडधडू लागलं. तिचे डोळे रिकामे होते, गडद शून्यासारखे, जे त्यांच्या सभोवतालचा सर्व प्रकाश शोषून घेत होते. तिची त्वचा इतकी फिक्कट होती की ती जवळजवळ अपारदर्शक होती आणि तिचे ओठ रक्त लाल होते. तेव्हा मला समजलं, ती मुलगी नाही, एक भूत आहे, एक आत्मा जी या जगात अडकली होती. माझा भीतीने थरकाप उडाला होता. मला पळून जायचं होतं तिथून, पण माझ्या पायात तेवढे त्राण उरले नव्हते. तिने पुन्हा तिचा हात माझ्या दिशेने वळवला. भीतीमुळे माझ्या हाडांमध्ये जागीच गोठणारी थंडी मला जाणवत होती.
मला मदत कर.
ती कुजबुजली. तिचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत नव्हता. काय करावं काहीच कळत नव्हतं. एका दृष्ट स्वप्नात अडकल्याप्रमाणे मी जागेवर स्थिर उभा होतो आणि एका क्षणी तो आवाज स्पष्टपणे माझ्या कानात घुमला, मला मदत कर. आणि मी थरथरत्या हाताने तिच्या दिशेने हात पुढे केला. माझ्या हाताचा तिच्या बर्फाळ हाताला स्पर्श झाला आणि त्या क्षणी सर्व काही बदललं. आपल्या सभोवतालचे जग बदलत आहे असं मला जाणवलं. प्लॅटफॉर्म थोडा वेळ गोल गरगर फिरत होता. दिव्यांमुळे निर्माण झालेल्या सावल्या विचित्र आकार घेत नाचू लागल्या. माझ्या आत एक शक्ती निर्माण झाल्याची भावना मला जाणवली. मी त्या मुलीच्या डोळ्यात पाहिलं आणि मला सगळं काही समजलं. ती कोण होती, तिला काय हवं होतं.
आणि मीच तिला मदत करू शकतो. एक दीर्घ श्वास घेऊन मी माझे डोळे बंद केले आणि बस दहा ते वीस सेकंदानंतर सर्व काही शांत झालं. ती मुलगी गायब झाली होती. मी माझे डोळे उघडले. स्टेशन पुन्हा रिकामे झाले होते. बाहेरच्या झाडांमधून वाऱ्याचा मंद आवाज फक्त येत होता. ती मुलगी, तिचा आत्मा या जगात अडकला होता आणि पुढच्या जगात जाण्यासाठी तिला कोणाची तरी मदत हवी होती. मी माझ्या भीतीला मात देत तिच्या दिशेने हात पुढे केला, म्हणून मी तिची मदत करू शकलो. पहाटेच्या लोकलची वाट बघत मी एका बेंचवर बसलो. वातावरणातील अति गारवासुद्धा ओसरला होता आणि मी विचार करत होतो, पुढे आयुष्यात कितीही भयंकर संकटे आले तरी धैर्याने आणि दृढ निश्चयाने त्यांचा सामना करेन.